Palghar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाल बावटा पक्षाचे धरणे आंदोलन आज सातव्या दिवशीही सुरूच आहे. परनाली गावातील आदिवासी तरुणावरील प्राणघातक हल्ल्याच्या आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी आंदोलकांकडून करण्यात येत आहे. प्रशासनासोबत तीन वेळा चर्चा होऊनही कोणताही ठोस निर्णय न झाल्यानं आंदोलकांमध्ये संताप वाढला आहे. लोकप्रतिनिधींच्या शांततेवरही आंदोलकांनी नाराजी व्यक्त केली आहे. प्रशासनाने लवकरच हस्तक्षेप न केल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
आज ह्या आंदोलनाचा सातवा दिवस आहे. गेल्या सात दिवसापासून ह्या ठिकाणी अतिशय शांततेने आंदोलन चालू आहे. मुख्य मागणी आहे की परनाळी ग्रामपंचायत हद्दीमध्ये ज्या काय आदिवासी तरुणांवर भयाढ्य हल्ला झाला त्या आरोपींच्या विरोधात पाचमार्ग पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटी ॲक्ट व बाकीच्या कलमानुसार गुन्हा दाखल झालेला असून सुद्धा अजूनपर्यंत आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. अतिशय शांततेने हे चालू असलेलं आंदोलन आज सातव्या दिवशी सुद्धा प्रशासन त्याची दखल घेत नाहीत. आज आमची तालुका कमिटीची बैठक आहे, जिल्हा कमिटीची बैठक आहे. पुढच्या नियोजनाची आणि पुढच्या रूपरेषेचे आम्ही आज नियोजन करणार आहोत. येत्या काही दिवसात ह्या कलेक्टर ऑफिसला आणि एस पी ऑफिसला महाघेराव घालण्याची तयारी आमची चालू आहे. हे जे काय आंदोलन चालू आहे, फक्त एका गावातली लोकं इथे येऊन बसतायत आणि शांततेने हे आंदोलन चालू आहे. जर प्रशासन आमचा अंत पाहत असेल तर नक्कीच येत्या काही दिवसात सबंध palghar जिल्ह्यातली जनता रस्त्यावर उतरवून महाउद्रेक केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आमच्या तरुणांनी निर्णय घेतलेला आहे की जर आंदोलनामुळे जर प्रश्न सुटत नसेल तर palghar जिल्हा हा शंभर टक्के आदिवासी जिल्हा म्हणून ओळख झालेली आहे आणि आदिवासी समाजाला जर सात सात दिवस इथं बसून आंदोलन करायची वेळ येत असेल तर palghar जिल्ह्याची रेल्वे रोको केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. palghar जिल्ह्याचा रेल रोको धरू आणि मग सरकारचं लक्ष आमच्या मागण्यांकडे आम्ही केंद्रित करण्याचा आमचा मुख्य उद्देश आहे. हे आंदोलन येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे.